हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज मी बनवणार आहे बेसनचा मऊ आणि एकदम कापसासारखा नरम ढोकळा. तर त्याची सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे बेसन घेतलेलं आहे, 150 ग्राम बेसन आहे. हे मी चांगलं चाळून घेतलेलं आहे, कारण बेसन चाळूनच घ्या, कारण जेव्हा आपण त्याच्यामध्ये पाणी टाकतो तेव्हा त्यात गुठल्या नाही पडल्या पाहिजे, त्यासाठी आपण व्यवस्थित चाळून घेऊया. पीठ चाळून झाल्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये स्वादानुसार मीठ घालणार आहोत, हळद घालणार आहोत आणि हिंग घालणार आहोत. हे घालून सर्व हा पीठ आपण एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया. त्यानंतर थोडं त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया, जेणेकरून हा ढोकळा एकदम मस्त नरम होईल. सर्व मिश्रण मिक्स करून झाल्याच्यानंतर आपण हे मिश्रण मिक्सरमध्ये काढून घेणार आहोत आणि त्याला पाणी घालून आपण मस्तपैकी 2-3 वेळा फिरवून घेणार आहोत, जेणेकरून हे मिश्रण चांगलं मिक्स होईल.
मिश्रण चांगलं मिक्स झाल्यानंतर आपण त्याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर कुकरच्या भांड्याला चारी साईडने आपण चांगला ऑइल ग्रीस करून घेऊया. त्यानंतर या मिश्रणामध्ये आवडीनुसार तुम्ही कोथिंबीर मिक्स करू शकता आणि चांगला मिक्स करून हे मिश्रण आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. तुम्ही याची थिकनेस बघू शकता, आपल्याला केवढी थिकनेस ठेवायची आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये लास्ट स्टेप आहे, आपल्याला ह्याच्यात इनो घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला ढोकळा हा मस्त जाळीदार होईल. इनो घातल्याच्या नंतर ह्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे, चांगला मिक्स करून घ्यायचं आहे. इनो जसा तुम्ही घालाल तसा आपला हा जो ढोकळ्याचं जे मिश्रण आहे हे एकदम फ्लफी होऊन जाईल. आणि चांगलं मिक्स केल्याच्या नंतर हे मिश्रण आपल्याला कुकरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे. मिश्रण भांड्यात काढल्याच्या नंतर चांगला टॅप करून घ्या आणि त्यानंतर आपण या भांड्याला कढईमध्ये ठेवणार आहोत, जे अगोदरच आपण स्टीम करायला ठेवलं होतं. आता त्याच्यावरती झाकण लावून आपल्याला 15 ते 20 मिनटं ढोकळा हा चांगला शिजवून घ्यायचा आहे. हे सगळं तयार करण्याच्या अगोदरच आपण ह्याच्यामध्ये कढईमध्ये पाणी गरम करून स्टीम करायला ठेवलं होतं. आता आपण 15 ते 20 मिनटं वाट बघायची आहे. 20 मिनटानंतर आपण उघडून बघायचं आहे की आपला ढोकळा चांगला शिजला आहे की नाही. आता हा चेक करायचा आहे. बघा, आपण सुरी घालून असं चेक करून घ्या. तर आपला ढोकळा चांगला रेडी झालेला आहे. गॅस बंद करून आपण 1-2 मिनटं असंच ठेवणार आहे स्टीम करत.
आता आपला ढोकळा थंड झाल्याच्या नंतर ह्याला असं प्रेस करून घ्या आणि त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. हे बघा किती मस्त आपला जाळीदार मस्त ढोकळा रेडी झालेला आहे. एकदम स्पंजसारखा झालेला आहे बघा, सॉफ्ट एकदम. तर अशा प्रकारे आपला ढोकळा रेडी झालेला आहे. आता आपल्याला याच्या फोडणीची तयारी करून घेऊया. इथे गॅसवरती मी एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल तापल्यावरती आपल्याला याच्यामध्ये राईची फोडणी द्यायची आहे. तेल आपलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मी राई घालणार आहे. त्यानंतर हिंग, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. फोडणी चांगली तडतडली की त्यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्वादानुसार मीठ घालायचं आहे, कारण ऑलरेडी आपण ढोकळ्यामध्ये पण घातलेलं आहे, त्यानुसार तुम्ही मीठ घाला आणि 1 चम्मच साखर घाला आणि हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्या. आता या फोडणीला चांगला बॉईल येऊ द्या. एक बॉईल आल्याच्या नंतर आपण
गॅस बंद करायचा आहे आणि ही फोडणी आपण ढोकळ्यावरती घालून घ्यायची आहे. त्याआधी आपण ढोकळ्याचे तुकडे करून घेऊया, काप करून घेऊया. चौरस आकारमध्ये आपण हा ढोकळा कापून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ही फोडणी आपल्याला ह्याच्यावरून घालायची आहे. तर अशा प्रकारे आपला खमंग जाळीदार ढोकळा रेडी झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी ढोकळ्याची? आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.